नमस्कार. या ठिकाणी पी एम आर डी एच्या कार्यालयामध्ये आज जी कृती समिती आणि सर्वपक्षीय बैठक होती, त्या बैठकीला आम्ही आलो. खाली आमच्याबरोबर जे कामगार, शेतकरी आणि जे काही गावकरी, त्रस्त गावकरी आहेत, ते देखील या कृती समितीच्या आंदोलनास उपस्थित राहिले. वास्तविक गोष्ट म्हणजे गेले दोन तास झाले, दोन अडीच तास झाले बैठक चालू आहे. मागे जे बैठकीत मुद्दे होते तेच मुद्दे इथे. मी मागे सांगितल्याप्रमाणे मगाशीच भाषणात सांगितलं की दोन हजार तेराला जे मुद्दे होते त्यावरच आजही इथं चर्चा चालू आहे. आणि भूसंपादन नाही, पंच्याण्णव टक्के झाले, पाच टक्के राहिले. पाच टक्के झालं तरी नव्याण्णव टक्के झालं तरी म्हणणारे एक टक्का राहिले. त्यामुळे फक्त गाजराची पुंगी आहे, काही नाही, फक्त जुमलेबाजी चालू आहे. आणि पी एम आर डीची जी आपण इमारत बघताय ही इको फ्रेंडली इमारत, ही काँग्रेसच्या काळात उभी राहिलेली. आणि काँग्रेसने चे जे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, तेव्हा ही पिंपरी चिंचवड नवनगर प्राधिकरण आणि अप्पर तहसील पिंपरी चिंचवड अशी ही इमारत आहे. त्या इमारतीवर आता पी एम आर डीचे आयुक्त बसतात. परंतु या ठिकाणी एवढी भारी जी इमारत आहे अशीच सामान्य जनतेला सुविधा देण्यासाठी म्हणून प्रशासन आणि हे अधिकारी काम करत नाही. आज माझी विनंती आहे की तुम्ही नुसतं हे करू नका, आश्वासन आणि जुमलेबाजी करू नका, लोकांना खरं सांगा. जसं तुम्ही या इमारतीवर ताबा घेतला तसाच तुम्ही विकास कामांवर ताबा घ्या, विकास कामे करा. इलिव्हेटेड कॉरिडॉर तुमचं आहे, रॅम्प तुमच्याकडे आहे, तळेगाव शिक्रापूर रस्ता इतका इंडस्ट्रीनी जाम झालाय, आजूबाजूचे रस्ते जे आहेत याला इंटरलिंक रस्ते जे आहेत ते एकही विकास होत नाही. चक्राकार महामार्गाला आम्ही आम्हाला कळलं की चाळीस हजार कोटीचा तो महामार्ग होणार आहे, त्याचं टेंडर ॲबो पंचेचाळीस टक्के दिलंय. तर इथंही पुणे नाशिक हायवे पहिला प्राधान्याने करा, मग चाळीस हजार कोटी करा. आता हाय त्या रस्त्यावर जनता नीट चालू शकत नाही. जनता अक्षरशः रोज एक तरी माणूस पडलाय, अपघात झालाय, मेलाय, याच्याशिवाय बातम्या चाकण आणि परिसरात येत नाही. हिंजवडी जाम झाले. आज हे पिंपरी चिंचवड स्मार्ट म्हणताय, परंतु जेव्हा दोन हजार चार ते दोन हजार चौदा युपीएचं गव्हर्नमेंट होतं तेव्हा जानेवारी जे आपली जवाहरलाल नेहरू नागरी विकास निधी होता त्यातून बसेस भेटल्या, कामं भेटली, अंडरपास झालेत आणि ही सगळं काम दहा वर्षापूर्वीच आहे काँग्रेस काळातलं. त्यामुळं भाजपने काहीतरी काम दाखवावं, नुसतं बोलून उपयोग नाही. आज रोजी आम्हाला इथं बैठकीला बोलवलंय. आता ते पी ए म्हणतात की तुम्ही काँग्रेसवाले तुम्ही काहीतरी प्रश्न विचारसाल. आता राहुल गांधींनी आम्हाला सांगितले जनतेचे प्रश्न विचारा. आता प्रश्न नाही विचारायचे मग काय करू, सत्कार करू का नारळ बुके बिके घेऊन? प्रश्नच विचारणार ना की हे काम का होत नाही. बरं, ह्यांना प्रॉब्लेम काय झालाय की आम्ही जर प्रश्न विचारले तर हे सापडतात आणि अख्ख्या जनतेसमोर हे उघडे पडतात की अरे हे काम आपण करू शकलो नाही आणि ह्याच्यामुळे आपण गुंततोय.
याची यांना भीती. आणि मी सांगेन आयुक्तांना, डरो मत, काम करो, अच्छा काम करो, असं जे संदेश राहुल गांधी सांगतात आमचे नेते, तसं तुम्ही वागलं पाहिजे. विरोधी पक्षाला बरोबर घ्या. मी एक आता एक आठवण म्हणून सांगतो की दोन हजार तेराला काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस या जिल्ह्यामध्ये बापट साहेब होते, गिरीश बापट साहेब आमदार कसब्याचे. त्यांना जिल्हा उद्योग मित्र समिती जी असते, जिल्हा अधिकारी अध्यक्ष असतात, त्या समितीच्या त्यांच्या उपस्थितीत, मुख्य उपस्थितीमध्ये आम्ही ती सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी जे विषय ठरवले होते ते पण आम्ही मान्य केले. सरकारने काय केलं ते सांगितलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी काही सूचना केल्या, त्याही अंमलात आणल्या. मात्र आत्ता सरकार भाजपचं आहे, महायुतीचं आहे, ते कधी कोणत्याही विरोधक विरोधी पक्षाला विचारात घेत नाही, विरोधी पक्षाच्या मागण्या मान्य करत नाही आणि यामुळं संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. लोकांनी यातूनच बघावं. मी जे काय बोललो यातून जर तुम्हाला काही बोध घेता आला तर नक्की घ्या. परिस्थिती अवघड आहे आणि जनता फक्त जीएसटी टॅक्स हेच भरत राहते. लुटतंय कोण बघा, तीन हजार स्क्वेअर फूटचं यांचं दालन आहे, इकडं अध्यक्षांचं पाच हजार स्क्वेअर फूटचं दालन आहे. त्यामुळं ह्या दालन सगळं वातानुकूलित दालन आहे. यांना जसं इथं कुठं कचराही दिसणार नाही, पण तेच रस्त्यावर कचरा काय दिसतोय, रस्त्यावर सांडपाणी काय दिसतंय हे यांना कळत नाही का? पगार घ्यायचे, डिअर अलाउन्सेस आहे, बंगले सगळे, ते म्हणतात की आम्ही काम केलं, आम्ही अभ्यास केला ना आम्ही मोठे झाले. तुम्ही मोठे नाही, शेतकरी मोठे आहेत, कामगार मोठे आहेत. त्या स्वीपर म्हणजे रस्ता झाडून घेणारा माणूसही नागरिक आहे संविधानाने, तर ते सगळे त्यांचं योगदान देत असतात. तसंच तुम्हाला ज्या पदावर बसवले त्या पदाला तुम्ही योगदान द्या. नुसतं लोकांना टाळायचं. आणि हे खरं सांगा ना, तुमच्याकडे पैसे नाही, भिकारी झाले शासन, पैसा नाही, हाय तो पैसा दुसरीकडे उडवलेला आहे, भरत्या नाही. इतकी वाईट परिस्थिती कधीच आली नाही. आज सकाळीच बातमी वाचली, समाज कल्याणचे पैसे परत लाडकी बहीणला वळवलेत, कर्ज झाले. दे आपला भारत देश आता महाराष्ट्र सोडा, देश जवळजवळ जागतिक बँकेचा नंबर एकचा कर्जदार झालाय. हे कुठंतरी समजून घ्या. तुमचं शिक्षण उपकर घेतात, कामगार उपकर घेतात, डिझेल पेट्रोलवर सेस आहे, काय भेटतंय काय त्या सेसवर तुम्हाला? काहीच भेटत नाही. त्यामुळं आता जनतेने जागृत झालं पाहिजे. आपण ह्या रस्त्याच्या विषयावर आलतो, हे रस्ते तर होणार नाही. गडकरी साहेबांनी काय सांगायचे ते सांगितलंय. बाकी जिल्ह्यामध्ये एस आर म्हणून आहे, स्पेशल रिपेअर्स म्हणून भेटतात पैसे, करोडो रुपये भेटतात. सगळे कार्यकारी अभियंता पैसे खातात. ते शंभर कोटी भेटले ना, वीस कोटीचं काम करायचं, ऐंशी कोटी यांच्या खिशात जातात. कार्यकारी अभियंत्यांच्या बायका आमदार झाल्यात. म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल की माझ्या पाच कोटीची प्रॉपर्टी, ते सहा महिन्याचा खेळ या कार्यकारी अभियंत्यांसाठी. इथले मुख्य सचिव, मुख्य अभियंता आहेत, त्यांनी जाऊन बघा पी एम आर डीचे रस्ते किती खराब झालेले आहेत. अक्षरशः चाळण झाली. वाकी काळूस रस्ता बघा, वाकी काळूसला तिथं दावडीला पूल पाहिजे, का काळूसला काळेश्वर मंदिरापाशी पूल पाहिजे, असे बरेच आहे. आम्ही सगळं दिलंय. झालर क्षेत्रातलं काय करायचंय दोन हजार बावीसला सर्वपक्षीय अख्खं त्यांना निवेदन दिलंय. काय काय मी स्वतः सिव्हिल आहे, स्वतः वकील पण आहे. मी यांना कुठली तरतूद राहिली असं कोणतंच काम नाही, आणि कोणत्या कामाला हे ऑब्जेक्शन घेऊन रद्द करू शकतील असंही कोणतं काम नाही. परंतु बिचाऱ्या सरकारकडे मोठ्या प्रमाणावर जीएसटी येतो, कर येतो, पण सरकारला पैसे खर्च करायचे नाही. पैसे जातात कुठं? यांच्या घरी जातात ते. आता हे जनतेने समजून घ्यावं. आणि काँग्रेसने जे काम केलंय ना, यांनी लिस्ट लावावी आणि ह्यांनी जी कामं केली दहा वर्षात याची लिस्ट लावावी आणि घाबरू नये. काँग्रेसवाले तुम्हाला फक्त संविधानाच्या तरतुदीनुसारच प्रश्न करताय, तुम्हाला काही बेकायदेशीर काहीच विचारत नाही. त्यामुळे तुम्ही जे प्रश्न आम्ही विचारतोय त्याला उत्तर द्या. दोन हजार बावीसला जे आम्ही निवेदन दिले त्याच्यावर आयुक्तांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी उत्तर द्यावं लेखीमध्ये की हे रस्त्याचं आम्ही मागील तीन वर्षात काय केलं आणि काय करणार आहे. बाकी आमचे खासदार आहेत अमोल कोल्हे साहेब आणि आमदार बाबाजी काळे साहेब, माजी खासदारही आलेत, पंधरा वर्ष त्यांनी पण प्रयत्न केले आहे, त्यामुळं आता ही आंदोलनाची वेळ आलेली आहे. तर त्यांनी पण सांगावं, त्यांनी आता माढामध्ये जोरात काम सुरू केलंय, तर त्यांनी सगळ्यांनी आमचं जे निवेदन आहे ना त्याच्यावर प्रश्न विचारावे. बाकी जनतेने हे पाहावं, जनतेसमोर सगळं खुलं आहे आणि जनतेनेच निर्णय घ्यावा की आता कोणाबरोबर राहिलं पाहिजे, कोण खरा विकास करतंय आणि कोण आपल्याला जुमलेबाजीत अडकवतंय, धार्मिक तेढ निर्माण करून आपल्याला विभक्त करून आपल्यावर चुकीच्या पद्धतीने राज करून स्वतःची तुंबडी भरण्याचं काम कोणतं सरकार करतंय. धन्यवाद.